अशा संतांनी आपल्याला एक उद्देश दिला, संतांनी एक चळवळ दिली, त्याचं नाव होतं जगद्गुरु तुकोबाराय. लक्षात ठेवा, तुकोबारायांनी 4000 अभंग लिहिले. 4000 अभंग लिहिल्यानंतर 42 वर्षाचं आयुष्य समाजासाठी वेचलं. पण छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराजांची ज्यावेळेस चर्चा होती, महाराजांना विचारलं की महाराज तुम्ही जन्माला कशासाठी आलात, तर आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्तावया. अरे आम्ही कशासाठी आलो? अरे आडरानाने धावणाऱ्या जगाला मार्ग दाखवण्यासाठी आलो, हे तुकोबाराय सांगतायत. पण तुकोबारायांनी सांगितलं माझ्या आयुष्यात काय महत्वाचं असेल. तुकाराम महाराजांचे 4500 अभंग काढून बघा, त्या 4500 अभंगामध्ये तुकोबारायांनी एक अभंग घेतला होता. तो अभंग होता शेवटचा. तो कोणता होता? आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा रामराम घ्यावा. लक्षात ठेवा. तुकाराम महाराज म्हणले आम्ही आमच्या गावाला चाललो म्हणले, म्हणून त्यांनी सांगतात मला माझ्या गावाचा अभिमान आहे. मला सांगा, राष्ट्रसंत म्हणतात माझं गाव तुझं गावच नाही का तीर्थ. तुकाराम महाराज म्हणतात आम्ही जातो आमुच्या गावा. याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये संत ज्ञानेश्वर जन्माला आले. लक्षात ठेवा. ज्ञानेश्वरांनी येत असताना देखील त्यांनी सांगितलं नाही मी पुण्यात जन्माला आलो, त्यांनी सांगितलं नाही मी महाराष्ट्रात जन्माला आलो. लक्षात ठेवा. अरे जगाच्या पाठीवरचा प्रत्येक माणूस विचार करतो, ज्यावेळेस ज्ञानेश्वर महाराजांचं गाव विचारतात ना, तर ज्ञानोबाराय देखील सांगतात, काय म्हणतात? आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. लक्षात ठेवा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात माझ्या आयुष्यात गाव महत्वाचं आहे. तर ज्ञानेश्वर महाराज म्हणतायत माझ्यासाठी गाव महत्वाचं आहे. राष्ट्र जगद्गुरु.